करून करोडो जनतेचे हृदयस्थान आमचे पक्षप्रमुख, करोडो जनतेचे हृदयस्थान आमचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना येणाऱ्या वाढदिवसाच्या तमाम मायबाप जनतेकडून, महाराष्ट्राच्या तमाम शिवसैनिकाकडून व माझ्या परिवाराकडून कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि आज माझे मुख्यमंत्री आणि येणाऱ्या काळात पुन्हा होणारे आम जनतेच्या आशीर्वादाने भावी मुख्यमंत्री म्हणून मी अशा शुभेच्छा देतो तमाम जनतेच्या वतीनं का आज ज्यावेळेस उद्धवजी मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मी मुख्यमंत्री नाही, माझा शिवसैनिक मुख्यमंत्री, माझा आम नागरिक मुख्यमंत्री. तुम्ही बघितलं असाल करोनात केलेलं काम, करोनात केलेले आम जनतेसाठी तळमळ, एकही महाराष्ट्राला कमी कुठल्याही कमी पडून दिलं नाही, असे हे मुख्यमंत्री होऊन गेले. आणि त्या तमाम जनतेच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि आज मी संभाजीनगरच्या घाटीमध्ये असून आज मी आम जनतेसाठी काम करतो. तुम्ही बघितलं असेल आज काय कंडिशन आहे घाटीमध्ये. आज करोना काळामध्ये उद्धव साहेबांनी व्हेंटिलेटर पुऱ्या महाराष्ट्राला पुरवले, पण आज संभाजीनगरच्या घाटीमध्ये व्हेंटिलेटरची व्यवस्था होत नाही. फुटाच्या अंतरावर आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री असून एक सुद्धा घाटीवर चक्कर मारित नाही.
माझा भाऊ खाली झोपेले पण.
एक सुद्धा मंत्री इकडे चक्कर मारित नाही. आज आम जनतेचं फक्त मतदान लागतं. ज्याप्रमाणे शेतीमधलं शेतकरी पीक सांभाळतो त्या फक्त ह्या मंत्री लोकांनी जनतेला सुद्धा सांभाळायला पाहिजे. मी एक शिवसैनिक म्हणून सांगतो. आज येणाऱ्या काळामध्ये ज्या शिवसैनिकांनी तुम्हाला आमदार, खासदार, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री बनवलं उद्धव साहेबाच्या आशीर्वादाने, आज ते शिवसैनिक घाटीला येऊन आत्महत्या करते. माझा मराठा समाज जास्तीत जास्त आत्महत्या करतो. आरक्षणचा मुद्दा घ्या, गोर गरिबाचा मुद्दा घ्या. आज माझी आई बहीण जर कुठं कामाला गेले तर येळाच्या मला 200-250 रुपये येते. त्या 250 रुपयामध्ये 1 किलो सफरचंद सुद्धा ती पोटाला खाऊ शकत नाही. सफरचंद हातात घेऊ शकते पण तिची घ्यायची हिंमत होत नाही. इतकी महागाई या सरकारने केली आहे. हे सरकार फक्त आश्वासन देणारं सरकार आहे, लोकांच्या भूलथापा करणारं सरकार आहे. येणाऱ्या काळात आता लाडकी बहीण योजना काढली. जास्तीत जास्त ही योजना फक्त इलेक्शनपुरती मर्यादित राहील. एकदा निवडणुकी झाली का ती बी गायब होईल. फक्त आम जनतेला कसा त्रास द्यायचा या सरकारकडून शिकायला पाहिजे. हे फक्त घोषणाबाजी सरकार आहे. हे आमजनतेला काही देऊ शकत नाही. माझी कळकळीची विनंती आहे सर्व मंत्री महोदय यांना का घाटीमध्ये जास्तीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे. आज माझा समाज इतका भटकंती करतोय. आज इथून जर पेशंट घाटीतून जर संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये गेलं तर लाख लाख दीड दीड लाख रुपये एक एक पेशंटला लागते. मी इथं मुक्कामाला राहून इथं ॲडमिट करायला लावतो पेशंट. हे एक शिवसैनिक म्हणून काम करतो की मी पेशंट बाहेर प्रायव्हेट हॉस्पिटलला जाऊन देत नाही. आदरणीय माझे डीन शरदजी शुक्रे, शिवाजी शुक्रे साहेब, हरबडे सर, माझे डॉक्टर, माझे मेजर हे रात्रंदिवस काम करते, अप्रतिम काम आहे. पण त्यांना जे ताकद पोहोचत तिथे भरती होत नाही इथं, त्याच्यामुळे माझ्या आई बहिणीला स्ट्रेचर लोटावं लागतं. हे कुठपर्यंत थांबणार आहे? आणि आता हे जर येणाऱ्या काळात थांबलं नाही तर मला उपोषण केल्याशिवाय याच्यावर पर्याय नाही. मी हात जोडून पुन्हा एकदा विनंती करतो का महागाई इतकी वाढलेली, प्रचंड वाढलेली आहे, बेरोजगारी इतकी वाढलेली आहे तर आज संभाजीनगरमध्ये जर एका कुटुंबाला राहायचं असलं तर महिन्याला 30 ते 40 हजार रुपये खर्च येतो. तुम्ही बघा, माझा भाऊ जर एखाद्या कंपनीत गेलं तर 10,000 15,000च्या वर पगार नाही आहे. माझी बहीण जर कुठं कंपनीत गेली तिला 10,000च्या वर पगार नाही आहे. कुटुंब संभाजीनगरला राहून ज्यावेळेस 40,000 खर्च येतो आणि हातात फक्त पडते 20,000, तर 20,000नी ते कुटुंब कर्जबाजारी होत होत शेवटी 5 वर्ष जर संभाजीनगरला राहिलं तर ते आत्महत्या केल्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही. आदरणीय मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो का आज पंढरपूर येथे स्फोट झाला, त्या स्फोटामध्ये तुम्ही जे मृत्यू पडले त्याला 5-5 लाख रुपये कबूल केले, 1 रुपयाची मदत अजून त्यांना मिळाली नाही. माझ्या मराठी बांधवांना आत्महत्या केल्या त्या आरक्षणच्या टायमाला तुम्ही 5-5 लाख रुपये कबूल केले, 1 रुपयाची मदत होत नाही. फक्त एक थापाड्या सरकार आहे ना, येणाऱ्या काळामध्ये हे कोसळणार म्हणजे कोसळणार. उद्धवजीच्या तमाम माझ्या जनतेच्या आशीर्वादाने.
सर, जे मराठा समाज आहे, आतापर्यंत कित्येक लोकांनी म्हणजे बळी गेलेले, म्हणजे बलिदान दिलेलं आहे या सरकारच्या पायी, तर हे सरकार आरक्षण का देत नाहीत? त्या त्या आणि दुसरी गोष्ट अशी आहे, जरांगे पाटील यांना किती वेळा अजून उपोषण करायचे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
एक खरोखर मराठी योद्धा आदरणीय जरांगे पाटील यांना शिवाजी महाराजांनंतर, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर सर्व समाज एकत्रित करायची ताकद आई जगदंबेने दिली. त्या जगदंबेला मी कोटी कोटी प्रणाम करतो. किमान सगळा समाज एका जागी केला आणि ही समाजाची ताकद येणाऱ्या काळात समजेल तुम्हाला. कारण आज 64 वर्षे मराठी समाजाचेच आमदार खासदार होऊन गेले. त्या लोकांनी ह्या समाजासाठी काही केलं नाही, फक्त कारखाने उभारले, शुगर फॅक्टरी उभारल्या, सगळे मोठमोठे उद्योग केले, पण सामान्य कुटुंबातील मराठी समाजाला काही भेटलं नाही. आज जगदंबे मातेच्या आशीर्वादाने मनोज पाटील त्यांच्यासाठी समर्थ आहे. येणाऱ्या काळात बिलकुल त्यांना आरक्षण मिळावं आणि सगळा समाज तुमचा असो, धनगर समाज असो, सगळा SC समाज असो, महाराष्ट्रामध्ये गोडी गोविंदाने नांदला पाहिजे, अशा घटना झाल्या नाही पाहिजे. आज तुम्ही मस्जिदीची घटना बघितली, तिथं दंगे वगैरे झाले, अतिक्रमण काढले.
विशाळगड. विशाळगड. विशाळगड.
विशालगडला या अशा घटना येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये झाल्या नाही पाहिजेत. हे मोठी दुःखाचं डोंगर आहे. त्यांनी समाजाची भावना भरकटल्या जाते आणि आमदार खासदार चांगल्या हॉटेलला जाऊन जेवतात, फक्त त्या समाजाची मजा मजा पाहतात का काय करता म्हणून. पण.